जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. वनरक्षक भरती वनरक्षक भरतीची अपडेट आहे मी तुम्हाला देत आलेलो आहे. आता त्याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे सर्व व्हिडिओ भेटून जातील. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी की फिजिकल आठ दिवसात होणार आहे की नाही होणार आहे. तर मित्रांनो, एक अमरावतीचा एक जी आर आलेला आहे, एक ऑफिशियल वेबसाईटवर त्यांनी दिलेलं आहे कागदपत्र व्हेरिफिकेशन. आणि कागदपत्र व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुमचं काय काय होणार आहे, फिजिकल का होणार आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचं फिजिकल कोणतं कवा होईल, कोणतं कोणतं कसं किती दिवस चालेल आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्याचं येणार आहे. लवकरात लवकर सगळं फिजिकल होईल, सगळे एक्झाम झालेले आहेत आणि चोपन्न प्लस सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र आहेत. आता महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करण्याचं काम मी केलं होतं. एक का तर अनेक विद्यार्थी मला मेसेज करत होते, सर चोपन्न प्लस सगळे येणार आहेत काय? तर मित्रांनो, कुठलाही युट्यूबरवाल्यानं सांगितला नव्हता की चोपन्न प्लसवाले सगळेच फिजिकलला घेणार आहेत, मेरिट लागणार आहे, कोण कोणता पण काय पण आपल्या मनाचं येईल ते सांगत होता. तिने त्यांचं व्ह्यूज वाढवले, तिने त्यांचा सबस्क्रायबर वाढवले, पण त्याचा काही फायदा झालेला नाही. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती आता चोपन्न प्लस सगळे पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर आता फिजिकल कधी होणार आहे? आता फिजिकलच्या अगोदर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, मी तुम्हाला सांगितलंच होतं. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे काय मित्रांनो, ती सव सविस्तर मी सगळं डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार ते याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे नेक्स्ट. त्यामुळं आता मी फक्त तात्पुरतं तुम्हाला माहिती सांगलो सांगित सांगत आहे. जी माहिती आहे ती अशी आहे. आता अमरावतीचं एक परिपत्रक तयार झालेलं आहे आणि ते परिपत्रक मला भेटलेलं आहे. हे परिपत्रक तुम्ही बघू शकताय. ह्या परिपत्रकावर ते तिने सांगितलेलं आहे, त्यातली थोडीफार माहिती मी तुम्हाला सांगतोय की वनरक्षकची भरती जी झालेली आहे, जे चोपन्न प्लस जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कागदपत्र व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे. कागदपत्र व्हेरिफिकेशन तुमचं किती दिवस चालणार आहे, तर कागदपत्र व्हेरिफिकेशन दु वीस जानेवारीपासून पंचवीस ते सव्वीस जानेवारी, म्हणजेच चोवीस जानेवारी, वीसपासून चोवीस पंचवीस जानेवारी जर धरलात तर तुमचं सहा दिवस, जास्तीत जास्त सहा दिवस तुमचं कागदपत्र व्हेरिफिकेशन चालणार आहे. आणि कागदपत्र व्हेरिफिकेशन बरोबर तुमचं कागदपत्र व्हेरिफिकेशन बरोबर तुमचं तुमचं सॉरी तुमचं फिजिकल होणार आहे काय? तर मित्रांनो इथं थांबा, कारण की तुम्हाला सांगितलेलं आहे की फिजिकल आणि कागदपत्र एकाच दिवशी होणार आहे. तर फिजिकल नाही, तुमचं फिजिकल टेस्ट म्हणजे तुमची बॉडी चेक केली जाणार, तुमच्या मेडिकल कसं टेस्ट असतं तसं मेडिकल टेस्ट करून तुम्हाला पात्र आहात की नाही आहात हे सांगितलं जाणार आहे. म्हणजेच काय, तुमचं वजन, तुमची उंची, बाकी सगळं मेडिकल चेक कर करून तुम्हाला सोडण्यात येईल. आता हे केव्हा चालू होणार आहे तर मित्रांनो वीस जानेवारीपासून सकाळी आठ ते सायंकाळी पाच याच्या दरम्यान तुमचं सगळे कागदपत्र व्हेरिफिकेशन, तुमचं मेडिकल आणि त्याच्यानंतर तुम्ही पात्र आहात की नाहीत याचं मेरिट लागल्यानंतर तुम्हाला तीस जानेवारी तीस जानेवारी ते तीन जानेवारी तीन फेब्रुवारी असं टोटली पाच दिवस तुमचं फिजिकल राहणार आहे आणि फिजिकल सकाळी सहा वाजल्यापासून चालू होणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही तुम्हाला कागदपत्र व्हेरिफिकेशनला गेलात आणि तुम्ही त्या ठिकाणी लगेचच कागदपत्र व्हेरिफिकेशन झाले आणि तुमचं लगेच फिजिकल होणार आहे असं काय नाही मित्रांनो. तुमची धाव चाचणी जी आहे, तुमचं फिजिकल चेक केलं जाणार आहे हे तर आहेच. तुमचं फिजिकल म्हणजेच काय, तुमची शरीराची पात्रता, पाच किलोमीटरसाठी तुम्ही रनिंगसाठी धावू शकता की नाही शकता हे त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी फिजिकलसाठी पात्र करणार आहेत. आणि फिजिकलसाठी पात्र झाल्यानंतर तुम्हाला आता समजा पंचवीस तारखेचं एक पंचवीस जानेवारीचं एक कागदपत्र चेकिंग झाले असेल तर त्याला तीस तारखेला बोलावतील काय, तर नाही मित्रांनो. ज्याचं वीस तारखेला कागदपत्र चेकिंग होईल त्याचा तीस तारखेचा त्याचा तारीख देतील आणि त्याचप्रमाणे तुमचं फिजिकल होईल. फिजिकल कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे मी तुम्हाला सांगत राहणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ भेटून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे मित्रा मित्रांनो की आता फक्त अमरावतीचं आलेलं आहे, परंतु सगळ्या सगळ्या जिल्ह्याचं लवकरच येईल, थोड्या वेळात येईल, जरा वाट पहा. ठाण्याचं कसं झालं, नागपूरचं कसं झालं रिझल्ट, त्या पद्धतीनं रिझल्ट त्या लागेल. म्हणजेच काय, प्रत्येकजण आपापलं प्रत्येकजण वनवर्ता जो आहे, वनवर्ताचे जे अधिकारी आहेत ते किती दिवस कागदपत्र व्हेरिफिकेशनला जाईल, किती दिवस फिजिकलला जाईल याचा सगळा अंदाज घेऊन त्यांनी परिपत्रक तयार करून तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर देतील. परंतु हे देत असताना तुम्हाला काय केलं पाहिजे, रेग्युलर प्रॅक्टिस केलं पाहिजे. आता साठवाला ऐंशीला कॉम्पिटिशन देतोय की नाही हे तुम्हाला मित्र माहितीच आहे. मुलींना पण सूचना आहे, सारखं सारखं अनेक मुली चोपन्न मला साठ आहेत, मला अठ्ठावन्न आहेत, मला चौ चौसष्ट आहेत, अठ्ठ्याहत्तर आहेत, ऐंशी आहेत, ब्याऐंशी आहेत, नव्वद आहेत, माझं फिजिकल कमी आहे. तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करा जेणेकरून तुमचं फिजिकल चांगलं होईल. येणारा काळ तुमचाच असेल, येणारे फिजिकल तुमचंच असेल. शंभर टक्के तुम्ही पात्र झालेला आहात. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.